हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महामार्गाला जोडणाऱ्या जालना नांदेड द्रुतगती महामार्गातील बाधित शेतकऱ्यांना तात्काळ योग्य मोबदला द्यावा अशी मागणी शिवसेना नेते माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांची भेट घेऊन केली आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महामार्ग जोडणाऱ्या जालना नांदेड द्रुतगती महामार्गातील बाधित शेतकऱ्यांना तात्काळ योग्य मोबदला द्यावा अशी मागणी शिवसेना नेते माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी केली आहे. अर्जुन खोतकर यांनी आज शेकडो बाधित शेतकऱ्यांसह जालना जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली. यावेळी जालना नांदेड द्रुतगती महामार्गातील बाधित शेतकऱ्यांना तात्काळ योग्य मोबदला द्यावा अशी मागणी त्यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. जालना नांदेड समृद्धी महामार्गासाठी संपादित होणाऱ्या जमिनीची संयुक्त मोजणी करून चावडी वाचन आणि परिशिष्ट सोळा प्रशासनाकडून प्रसिद्ध केलेले आहे. या महामार्गासाठी अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी, विहिरी, शेततळे, पाईपलाईन, गोठे, झाडे, घरे, बोरवेल इत्यादी संपादित होणार आहेत. या संदर्भात जिल्हा प्रशासनाकडून कायदेशीर प्रक्रिया सुरू असून बाधित शेतकऱ्यांना त्यांच्या संपादित जमिनी आणि इतर गोष्टींचा मोबदला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाप्रमाणेच तात्काळ मिळावा अशी मागणी प्रकल्पग्रस्तांनी केली आहे. शासनाचा पथदर्शी प्रकल्प म्हणून समृद्धी नागपूर मुंबई हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महामार्गास ओळखल्या जाते. सदर महामार्ग जोडणारा जालना नांदेड समृद्धी द्रुतगती महामार्गातील बाधित शेतकरी जमिनी मालकास अत्यंत तटपुंजा मोबदला शासनाकडील महसूल विभागाकडून मिळत आहे. दरम्यान याकडे जिल्हा प्रशासनाने लक्ष देऊन जालना नांदेड द्रुतगती महामार्गातील शेतकऱ्यांना तात्काळ योग्य मोबदला द्यावा अशी मागणी अर्जुन खोतकर यांनी केली आहे.
गेल्या अनेक दिवसापासून जालना ते नांदेड हा समृद्धी मार्ग या संदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या अनेक तक्रारी प्राप्त होत होत्या. त्या अनुषंगाने अनेकदा बैठका झाल्या, परंतु काही मार्ग अजून त्यामध्ये निघाला नाही. आज अंतिमतः माननीय जिल्हाधिकाऱ्यांची वेळ घेतली. हे सर्व जालना, वाटूर, परतूर, मंठा तिथपासूनचे सर्व शेतकरी या ठिकाणी आज मोजक्या स्वरूपामध्ये या ठिकाणी आलेले आहेत. यांची मागणी एकतर थेट खरेदीद्वारे हे सर्व घेतले पाहिजेत. दोन हजार तेराच्या भूसंपादन कायद्याप्रमाणे जमिनीचे भाव देण्यात यावे अशा प्रकारची एक मागणी यांची होती. मुळामध्ये आम्ही अनेकदा सांगितलं की पी डब्ल्यू डी असेल किंवा कृषी विभाग असेल, एम जी पी असेल, वन विभाग असेल, महसूल विभाग असेल, या सर्व विभागाने संयुक्त मोजणी या सर्व शेतकऱ्यांची सर्व डिपार्टमेंटने एका वेळेस संयुक्त मोजणी केलेली. कोणत्या शेतामध्ये किती झाडं आहेत, विहीर आहे का नाही, घर आहे की नाही, किंवा तत्सम जी काही प्रॉपर्टी असेल त्या शेतामधली, जंगली झाडं किती आहेत, मोसंबी किती आहेत, द्राक्षे किती आहेत, आंबे किती आहेत, याची माहिती संयुक्त मोजणी. आणि संयुक्त मोजणीला कायदेशीर आधार आहे, कारण की सर्व विभाग, एक विभाग नसतो, महसूल, P W D, M G P, कृषी या सर्व विभागाचे अधिकारी त्यामध्ये असतात आणि त्यावर सर्व लोकांचे सह्या असतात सर्व डिपार्टमेंटच्या आणि ते सर्व इन कॅमेरा असतं. आता त्यामध्ये महसूल विभागाने विभागाच्या काही अधिकाऱ्याने थोडीशी चालाकी करून लोकांना त्रास करणं या ठिकाणी लावलं. माझी मुळात मागणी आहे की यामध्ये जे कोण लोक विलंब करत असतील, मी जिल्हाधिकारी महोदयाकडे मागणी केलेली आहे, ज्या ज्या लोकांनी विलंब केला असेल, जे लोक जाणीवपूर्वक शेतकऱ्याच्या हिताच्या आड येत असतील त्या सर्व लोकांना तातडीनं निलंबित केलं पाहिजे, ही मागणी मी माननीय जिल्हाधिकारी महोदयाकडे या ठिकाणी केलेली आहे. आणि जिल्हाधिकाऱ्यांनी थोड्याफार प्रमाणामध्ये मान्य केलं जवळपास की काही विभागाकडून यामध्ये थोडंसं दिरंगाई झालेली आहे.